मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जळगाव जामोदमध्ये डॉक्टर संजय कुटे कुटुंबियांना सांत्वनपर भेट. स्वर्गीय उर्मिला कुटे यांच्या निधनानंतर कुटे कुटुंबियांची भेट घेऊन मुख्यमंत्री यांनी व्यक्त केला शोक. जळगाव जामोद मतदारसंघाचे भाजपचे आमदार व माजी कामगार मंत्री डॉक्टर संजय कुटे यांच्या मातोश्री स्वर्गीय उर्मिला श्रीराम कुटे यांचे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सहा ऑगस्ट रोजी जळगाव जामोद येथे येऊन कुटे कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज दुपारी सुमारे तीन वाजता जळगाव जामोद येथे हेलिपॅडवर दाखल झाले. प्रशासनाकडून त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर ते थेट आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या निवासस्थानी पोहोचले व कुटे कुटुंबियांची भेट घेऊन शोक व्यक्त केला. या भेटीदरम्यान राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि कामगार मंत्री आकाश फुंडकर सुद्धा उपस्थित होते. शोकसंवेदनानंतर मुख्यमंत्री फडणवीस जळगावकडे रवाना झाले. यावेळी पत्रकारांनी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असता मुख्यमंत्री यांनी बोलण्यास नकार दिला.
थांबा, चला तिकडं तिकडं सरका सरका जरा, जरा सरका.